तुम्हाला नेमकं काय हवं आहे हे माहीत आहे का? 90% लोकांना माहीतच नाहीये. नेमकं काय पाहिजे मला ह्या जीवनात, मला नेमकं काय पाहिजे हेच माहीत नाहीये. म्हणजे आपल्याला जर विचारलंच काय पाहिजे, आपलं उत्तर कसं आहे माहिती आहे? काहीतरी मोठं खास पाहिजे, काहीतरी चांगलं झालं पाहिजे, मी खूप मोठं सक्सेस झालं पाहिजे, असे उत्तर आहेत ना आपले. बघा, आपल्या म्हणजे आपण असं विचारच करत नाही की आपण जर गुगल मॅप जो असतो ना त्याच्यावर जर टाकलं की गुगल मॅपवर टाकायचं मला कुठंतरी नेऊन सोड, काय होईल माहिती आहे? दिवसभर तुम्ही कितीही फिरलात कितीही फिरलात, नेमकं कुठं जायचंय हे प्रॉपर लोकेशन देणार नाही, तिथे आपलं सोडलं जाणार नाही. आपण पुढे जाऊ पुढे जाऊ, नेमकं थांबायचंय कुठं, पाहिजे काय, कोणतं लोकेशन, हे जोपर्यंत त्या गुगल मॅपला सुद्धा आपण टाकत नाही तो आपल्याला पोहोचत नाही. मग आपण कुठं चाललोय, आपल्याला एक्झॅक्टली कुठं पाहिजे, हा पाहिजे, पण किती पाहिजे, कसं पाहिजे, कोणतं पाहिजे, हे जोपर्यंत आपल्या माइंडला आपण ते सांगणार नाही त्या प्रकारे आपल्याला आयडिया सुचणारच नाही. समजा मी जर स्वतःला टार्गेट दिलंच नाही तर मी त्या फोकसने कामच नाही करणार. हा, फक्त करायचं म्हणून करेल, मला त्यात आनंद भेटतोय ते पण मला कळणार नाही. हा, मला आज किती काम करायचं होतं हे मी जर प्लॅन नाही केला तर त्याच्यात मला काहीच, म्हणजे मी काम करेल, मी फक्त थकून जाईल, पण हा मी खूप छान दिवस आज काम केलं, हे जोपर्यंत मी स्वतःला टार्गेट देणार नाही त्याचा मला आनंद घेताच येणार नाही. आपलं काय होतं, आपण काय म्हणतो की मला वजन कमी करायचं, पण एक्झॅक्टली किती? आपण असं म्हणतो का की मला एका महिन्यामध्ये 50,000 रुपये कमवायचे आहेत, मग कसे कमवायचे, काय कमवायचे, त्याच्या आयडिया आपल्याला सुचायला लागतात. तशाच प्रकारे आपण जर ठरवलं की मला 3 महिन्यात 10 किलो वजन कमीच करायचंय, असं प्रॉपर आपल्या माइंडला सांगायचंय. त्याच्यानंतर मला स्वतःला एकदम फिट राहायचंय, हे कधी? हे जोपर्यंत आपल्याला प्रॉपर आपण जर गाईड करणार नाही, प्लॅन देणार नाही, तोपर्यंत नेमकं त्याचं आन्सर आपल्याला मिळणारच नाही. ट्राय करून बघा तुम्ही, फक्त मला कमी व्हायचंय, फक्त मला मिळवायचंय, पॉसिबलच नाहीये त्या गोष्टी मिळण्याच्या. त्याच्यामुळे काय करायचंय की मला नेमकं किती कसं पाहिजे हे अगोदर स्वतः छान आपण डिसिजन घेतला पाहिजे आणि त्याच्यानंतर त्या ड्रीमसाठी, त्या सक्सेससाठी आपण प्लॅन केला पाहिजे. नंतरचा पॉईंट खूप खास आहे, आपल्याला खरंच पाहिजे का वरवर वाटतंय? जर असं वरचीवर वाटत असेल की दुसऱ्यांनी कोणीतरी केलंय, मला पण तसं पाहिजे असेल, तसंच पाहिजे, असं जर डोक्यात असेल ना, खरं सांगू त्याच्यात इतकी खास क्वालिटी नसणार आहे. आपण म्हणून मला सक्सेस पाहिजे, पण त्याच्यासाठी डिसिप्लिन राहावं लागतं. मला स्वतःची बॉडी फिट ठेवायची, त्याच्यासाठी एक्सरसाइज करावं लागते. मला खूप सारं मोठं नॉलेज पाहिजे, त्याच्यासाठी थोडे रिडिंग करावं लागेल. हे जर ह्याची जर तयारी असेल तर त्याला म्हणायचं की आपण खास ठरवलंय. पण जर वर वर वाटत असेल की ठीक आहे ना, त्याला मिळाले, मला पण सहज मिळेल, असंच असेल ना, ते प्रॉपर रिझल्टच मिळणार नाही. त्याच्यामुळे आजपासून ठरवा की नेमकं काय हवंय, हवंय पण एक्झॅक्टली मला काय पाहिजे. त्या गुगल मॅपला एक्झॅक्टली लोकेशन देतो ना, तसं आपण स्वतःला देतो की मला ह्या महिन्यात एक्झॅक्टली काय पाहिजे.
किंवा ह्या वीकमध्ये मी प्रॉपर कोणत्या कामासाठी जे इम्पॉर्टंट आहे ते मी अगोदर केले पाहिजे, असं आपण डिसिजन घेऊ. त्याच्यामुळे काय होईल, आपल्याला नेमकं काय पाहिजे याचं उत्तर सापडेल. आपल्याला खूप मोठा सक्सेस पाहिजे ना, आपल्याला खूप रिच व्हायचे ना, आपल्याला खूप आनंदी राहायचे ना, त्याच्यासाठी आपल्याला स्वतःला प्रॉपर गाईड करावं लागेल की मला प्रॉपर काम करायचंय, तर मला त्याच्यानुसार प्लॅन करावा लागेल आणि प्लॅन केल्याच्या नंतरच ते सगळे कामाला आपल्याला हवे तसे मिळतील. विश्वास बसतोय का? नाही. जर मी असं म्हटलं की ठीक आहे ना, मला व्हिडिओ बनवायचा आहे, मला व्हिडिओ बनवायचा आहे, पण जर मी असं म्हटलं मी कोणत्याही टॉपिकवरती बनवलं तर ते बरोबर आहे का? नाही. मी लॉजिकनुसार बोलणारच नाही. आणि जर मी लॉजिक प्रमाणे जर नाही बोलले तर माझ्या व्हिडिओमध्ये एवढा इंटरेस्ट नाही राहणार. जर मी प्रॉपर त्याचं टायटल काय बोलले की तुम्हाला नेमकं काय हवंय ह्या पॉईंट दिल्यामुळे मला त्या पॉईंटवर खूप छान बोलता येतं. ह्याला म्हणायचं की आपण ते छान ठरवणं, डिसाईड करणं, त्याच्यानंतर आपण त्या प्रकारे आयडिया येतात आपल्याला आणि त्याच्यानुसार बोलतो. त्याच्यामुळे नेमकं तुम्ही ठरवा की आपल्याला नेमकं काय पाहिजे. जर तुम्ही ठरवलंच असेल तर खूप छान तुम्ही जे पाहिजे तुम्हाला ते मिळत राहील आणि तशा आयडिया सुचतील आणि तसे तुम्ही स्वतःला तयार करता माइंडसेटने आणि त्याच्यानंतर ते काम तुम्हाला हार्डवर्क केल्यासारखं वाटणार नाही. ते तुम्ही डिसिप्लिन करता ना, ते स्मार्ट वेनी होईल. त्याच्यामुळे आजपासून स्वतःला एक गाईडलाईन द्या की मला एक्झॅक्टली ॲक्च्युली काय पाहिजे या पॉईंटकडे मी फोकस देणार आणि खूप छानपैकी ते काम मी कसं पूर्ण करेल त्या पॉईंटकडे आवर्जून लक्ष देणार. असं जर आपण ठरवलं तर आपल्याला एवढं हार्ड नाही जाणार. काही मिळवायचं असेल, काही अचिव्हमेंट पाहिजे असेल तर आपल्याला त्रास होणारच नाही. तर तुम्ही काय करा, स्वतःला डिसाईड करा आणि कामाची सुरुवात करा. तर thank you. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद. Thank you.